संत गजानन महाराज पायदळ पालखी सोहळा मार्गस्थ, हजारो भाविक सहभागी. जय गजानन श्री गजानन महाराजांचा जयघोष. श्री संत गजानन महाराज मंदिर सेवा समितीचा उपक्रम. स्थानिक पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असल्यास श्री संत गजानन महाराज मंदिर सेवा समितीच्या वतीने वर्षभर धार्मिक उत्सवसह सामाजिक हिताचे उपक्रम राबवले जातात. दरम्यान गत दशकांपासून परंपरा कायम ठेवत यावर्षी दिनांक अकरा जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान पाच दिवस बोरगाव मंजू ते शेगाव संत गजानन महाराज पालखी सोहळा शहरातील मुख्य मार्गावरून नगर परिक्रमा करत शेगावकडे मार्गस्थ झाला. सकाळी येथील लक्ष्मीनगर स्थित संत गजानन महाराज मंदिरात श्रींच्या चरणी महापूजासह जलाभिषेक करून पालखी सोहळ्यास प्रारंभ झाला. दरम्यान शहरातील मुख्य मार्गावरून प्रस्थान होत असताना भाविकांनी स्वच्छतेसह रांगोळी काढून सहभागी होत पालखीतील श्रींच्या चरणी मनोभावे पूजा अर्चा करून सेवा अर्पण केली. तर यावेळी शहरात भक्तिमय वातावरण झाले होते. या पालखी सोहळ्यात पांढरा शुभ्र वस्त्र व डोक्यावर टोपी, महिला सेवाधारी हातात टाळ मृदुंगाच्या गजरात गणगणात बोते जय गजानन श्री गजानन महाराजांचा जयघोष करीत चारशे ते पाचशे भाविक सहभागी झाले होते. तर पाच दिवस सोहळा यांच्या सहभागाने पायदळ पालखी सोहळ्याच्या दैनंदिन रूपरेषा: रविवारी बोरगाव मंजू येथून प्रारंभ, अकोला येथे रात्री मुक्काम, दिनांक बारा रात्री गायगाव येथे मुक्काम, सकाळी गायगाव येथून प्रस्थान, पुढे नागझर येथे रात्री मुक्काम, गोमाजी महाराज नागझर येथून प्रस्थान, पुढे शेगाव संतनगरी श्री क्षेत्र मुक्काम, शेगाव कीर्तन व महाप्रसाद, तेथून बोरगाव मंजूकडे प्रस्थान असा हा पायदळ पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या संत गजानन महाराज पालखी सोहळ्यात शेकडो लहान थोर अबालवृद्ध भाविक टाळ मृदुंगासह भजनी मंडळ सहभागी झाले आहेत. या पालखी सोहळ्याचे आयोजन संत गजानन महाराज मंदिर सेवा समिती लक्ष्मीनगर बोरगाव मंजू यांनी केले आहे. India news R seven, Devendra Wadewale.